हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हे माझं रात्रीचं रुटीन आहे, पण आज स्वप्नील प्रोझनला गेला होता, तर त्याच्यासाठी दोन म्हणलं शॉर्ट पॅन्ट घेऊन येतो मी. तर म्हणलं ठीक आहे आण. मग आणायला गेला, तर पॅन्ट आणायला गेला तर दोन पॅन्टीसुद्धा घेऊन आला तो. आणि दुसरं म्हणजे की पॅन्टी आणायला गेला आणि चप्पल पण घेऊन आला. मला मला चप्पल पण एक चांगली वाटली, आवडली मला, तर तो चप्पल पण घेऊन आला. तर ही चप्पल मस्त आहे, मजबूत आहे. आणि शिवाय काय होतं ना, मुलांनी त्यांच्या आवडीनं आणलं ना तर ते कसं पण असो त्यांना आवडतंच, का तर ते त्यांच्या आवडीचं असतं. आणि आपण आणलेलं कसं होतं, आपण एक चांगलं पण आणतो, टिकाऊ पण आणतो, पण त्यांना असं वाटतं की त्यांच्या आवडीनं आणखीन त्यांनी चांगलं आणलं असतं किंवा ते आवडलं असतं, असं असतं. पण त्यांनी त्याच्या आवडीची चप्पल आणली आणि खरं खूप छान होती. आणि आता बऱ्याच नवीन नवीन डिझाईनच्या वगैरे चप्पला निघल्यात ना, मुलांना तेच बघितलं की त्यांना तेच आवडते. आणि तसंच झालं, फोनमधून त्याने ऑनलाईन एक चप्पल मागवली, पण ती ते चप्पल त्याला आलीच नाही आहे. तर सचिनला पण आली नाही, त्याला पण आली नाही. एक सचिनला असं झालं की ती मोठी झाली आणि स्वप्नीलला झालं की ती छोटी झाली, असं झालं. आणि आता ती चप्पल आम्ही असंच कधीतरी वापरायला म्हणून ठेवली, जाऊ दे म्हणलं, असंच कुठं जायचं असं खाली वगैरे तर राऊंड मारायला म्हणून ती घालायला म्हणून तशी ठेवली. तर तसं आहे त्याचं. तर ऑनलाईनवरून मागितले त्याला चप्पल वगैरे किंवा पॅन्ट वगैरे कपडे असे त्याला व्यवस्थित येत नाही आहेत, तर त्यासाठी जाऊनच आणायला लागतात. तर ती म्हणला मी माझ्या आवडीनं पाहिजे तसल्या शॉर्ट पॅन्टी घेऊन तू, म्हणलं ठीक आहे जा. तर त्यांनी 2-3 आणणार होता, तर दोनच घेऊन आला आणि चप्पल वगैरे त्यांनी त्याच्या आवडीची आणली. तर ठीक आहे. आणि आता मी रात्रीचे जेवणामध्ये काय बनवते, भेंडी बनवते, एकदम साधी सिंपल करणार आहे. आणि शेवटी ह्याच्यामध्ये एक मसाला टाकणार आहे, त्या मसाल्याने पूर्णपणे भेंडीची चव बदलणार आहे. पण ती चव इतकी चांगली असणार आहे की आमच्या घरात सगळ्याला ही चव आवडते आणि सगळ्याला ही भेंडीसुद्धा आवडते. जर तुम्हीसुद्धा बघितली ना कशी बनवली पूर्णपणे, किंवा ही मसाला वापरून जर बनवली तर तुम्हालासुद्धा ही भेंडी खूप जास्त अशी आवडणार आहे. लहान मुलंसुद्धा खूप जास्त आवडीनं खातात. कोणता मसाला आहे टाकायचा त्या शेवटी ती सुद्धा मला दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी मी 2-3 भाकरी पटापट करून घेते. आणि शिवाय 2 ते 3 मिनटं ह्या भेंडीला तेलामध्ये लसूण टाकल्यानंतर तडका दिल्यानंतर 2 ते 3 मिनटं भेंडीला व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे. आणि शेवटीपर्यंत थोडीशी चिकटपणासुद्धा त्याचा कमी होतं, तर भेंडीसुद्धा खायला चांगलं लागते. बरेच जण अशी भेंडी बनवतात तर खूप जास्त अशी चिकट होती, पण जर अशा पद्धतीने जर भेंडी बनवली ना तर खूप जास्त अशी चिकट होणार नाही भेंडी. ठीक आहे, तर चला आज काय झालं, चपात्या मी थोड्या मोजक्याच केल्या होत्या. तर सकाळी चपात्या केलेल्या पूर्णपणे संपल्या नाही तर काय होतं मग 2, 3, 4 चपात्या संध्याकाळी राहतात. पण आज मोजक्या चपात्या बनवल्या, सगळ्या संपून गेल्या. तर मला आज ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे, भेंडी बनवणार, सगळ्यांनी गरम गरम भाकरी आणि भेंडीच खायची म्हणलं. पण स्वप्नीलनं असं केलं की आता ती बाहेरून आला आणि आत्ताच आला, थोडा 15-20 मिनटापूर्वीच आला आणि येताना त्याने फ्राईड राईस घेऊन आला. तर मग स्नेहा आणि ती दोघंजण फ्राईड राईस खात्यात. तर स्वप्नीलचं खाऊन झालं, ते मला मला थोडंसंच खायचं, तर ते खाऊन झालं, स्नेहा खाते आता.
तर म्हटलं ठीक आहे चला, भेंडी भाकर तरीसुद्धा खायचीच आहे म्हणलं, तुमच्या वाटणीचे बनवलेले आहे म्हणलं. तर चपातीपेक्षा भाकर ना कधी पण पचायला एकदम हलकी आहे. चपाती थोडीशी जड राहते, पचायला पटकन पचत नाही आहे ती. तर आता बऱ्याच जणाला काय होतं, सकाळी संध्याकाळी दुपारी कधी पण जेवण करायचं आहे तेव्हा त्यांना चपाती लागते. आता बरेच जण त्याला पोळी म्हणतात की पोळी पाहिजेच पाहिजे जेवणामध्ये, पोळी नसेल तर आमचं पोट भरत नाही आहे. पण असं नाही की चपात्या चांगल्या नाही, चपात्यासुद्धा आहेच खायला चांगल्या, पण सकाळी चपाती, संध्याकाळी चपाती, दुपारी चपाती अशा जर पाहिजे असेल तिन्ही टाईम तर ते चांगलं नाही. एक तर पचायला जड असते चपाती, तर तुम्ही एक टाईम चपाती खा, एक टाईम भाकरी खा, असं करून खायचे. आणि भाकरी खाल्लेलं कधी पण चांगलेच आहे म्हणा, ज्वारीची भाकरी म्हणा, बाजरीची म्हणा, नाचणीची म्हणा, कोणत्या पण तुम्ही अशा ह्याची भाकरी बनवून खाऊ शकताय. एक टाईम चपाती खा, एक टाईम बाजरीची भाकरी खा किंवा ज्वारीची भाकरी खा, जी आवडेल तुम्हाला ती खा. आणि जरी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एकदा जर खायला सुरुवात केली ना तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि एकदा खाल्ली ना चवसुद्धा खरंच भाकरीचीसुद्धा चांगली लागते. आणि डायबिटीजवाले लोक, ज्यांना डायबिटीज आहे ती भाकर जास्त खात नाही का तर गोड असते भाकर, त्यासाठी डॉक्टर सांगतात त्यांना की तुम्ही ही भाकरी खायची नाही ज्वारीची, का तर हे थोडीशी गोड असते भाकर. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त पिवळीची भाकर किंवा बाजरीची भाकरी, बाजरीची नाही पिवळीची भाकरी किंवा हायब्रेडची भाकर, हायब्रेड म्हणजे ज्वारीचाच एक पदार्थ असतो असा, तर त्याची खातात. जास्त करून पिवळीची भाकर खायला सांगतात, पण ज्वारीची भाकरी जरा गोड असते त्यासाठी नका खाऊ म्हणतात डॉक्टर. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. मला असं वाटतं की भाकरी खाल्लेली कधी पण चांगलीच आहे, पचती भाकरी खाल्ल्यानंतर. चपाती मला पण नाही आवडत नाही, मी भाकरी माझ्यासाठी करते, पण आमच्या घरातसुद्धा असंच आहे की भाकरी सगळ्यांना आवडते, तसं नाही तर फ्राईड राईस खाते. आणि नवीन चप्पल आणलेलं आहे तर 2 दिवस ती चप्पल आता घरातच फिरणार आहे, इकडून तिकडे चालायला, आणि नंतर मग बाहेर जाणार आहे ती चप्पल. तर इथं 2 ते 3 मिनटं मस्तपैकी परतून झालेली आहे भेंडी. तर आता परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. मसाले काय काय टाकते ते बघा. तर थोडीशी हळद टाकायची, 2-3 चिमट टाकलेली आहे हळद. आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि लाल चटणी टाकायची. चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. ही चटणी जास्त तिखट नाही, त्यासाठी मी थोडीशी थोडीशी आणखीन टाकते. का तर फक्त ही लाल कलर सोडते, जास्त तिखट बिलकुल नाही आहे. आपण घरी कुठल्याही चटणी कशी थोडीशी जरी टाकली ना तर खूप जास्त अशी तिखट होती कोणती पण भाजी, पण ही विकत आणलेली चटणी ना जास्त तिखट नसते, फक्त लाल असते. तर ती टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भेंडी परतल्यामुळे बिलकुल चिकट होत नाही. तर बघू शकता माझी भेंडी बिलकुल अशी चिकट झाली आणि एकदम अशी सुट्टी सुट्टी मोकळी फटाशी भेंडी होती. आता बरेच जण काय करतात, भेंडी म्हणतात की खूप जास्त चिकट होती, पण चिकट बिलकुल होत नाही जर अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर. भाकरी मस्त गरमागरम इथं भाकरी तयार झालेलं आहे. वातावरणसुद्धा असंच आहे, एकदम थंडीचं वातावरण आहे. तर असं गरमागरम जेवण खायलासुद्धा खूप छान लागतं, मस्त लागतं. आणि आता भाकरी झाल्यानंतर आता शेवटी एक मसाला टाकायचा होता आणि काय झालं, मसाला टाकल्यानंतरच माझा टाकायच्या टायमालाच फोन बंद झाला. पण त्या मसाल्याचं पॅकेट तुम्हाला दाखवते, ते म्हणजे की मॅगी मसाला. तर मॅगी मसाला मी आवर्जून भेंडीत कधी पण टाकते, का तर आमच्या घरात भेंडी ना मॅगी मसाल्याची खूप जास्त अशा आवडीनं खातात. नाहीतर मग साधी सिंपल मिरची आणि हिरवी मिरची आणि लसूण टाकलेली अशी एकदम प्लेन अशी भेंडीसुद्धा मी करते, तीसुद्धा आवडीनं खातात. पण मॅगी मसाल्याची सगळ्यात जास्त अशा भेंडी आवडते. तर भेंडीला मसाला टाकल्यानंतर 2 मिनटंच परतायची, जास्त वेळ मसाला टाकल्यानंतर परतायची नाही.
आणि भाकरी झालेल्या तव्यावर मी थोड्याशा मिरच्या भाजतेही, थोडंसं मीठ आणि तेल टाकून, आधी थोडंसं भाजल्या तेल टाकून आणि नंतर थोडंसं 2 चिमट वरतून मीठ टाकलेलं आहे. तर ह्या पांढऱ्या मिरच्या जे ठेशाच्या मिरच्या असतात ना त्या आहेत, ह्या बिलकुल तिखट नाही आहेत, आपण अशा डायरेक्टली खाऊ शकतो. आणि सचिनने ठेसा बनवण्यासाठी ह्या मिरच्या आणल्या होत्या, पण बिलकुल ह्या पण तिखट नाही, एकदम फिक्क्या आहेत. जेवण वगैरे झालं माझं, झाड वगैरे मारून झालंच नाही, तर अभ्यास करत होती. आणि म्हणलं माझ्या लेकराला बिलकुल सांगायची गरज नाहीच नाही अभ्यास कर म्हणून, केवढं लाजायला लागली की तोंडावर वही ठेवून. तर माझं परत झाडू वगैरे तर मारून झालं, तर आता भांडे घासायचे. दुपारी भांडे घासलेले मी तर लावून घेते आणि नंतर आता मला भांडे घासायचे आहेत, किचन साफ करायचं आहे. तर हे सुद्धा असतं माझं रात्रीचं झोपायच्या आधीचं हे सगळं रुटीन आहे दररोजचं. आणि स्नेहाचं जेवण झालं की मग तिचा अभ्यास चालू असते, का तर तिला भरपूर अभ्यास आहे, त्यासाठी तिला बिलकुल असा टाईमपास करायला वेळ भेटत नाही किंवा हे करत नाही. मग कधी कधी तिचा मूड जरासा अभ्यास पण कंटाळला की झाला की मग ती TV बघती. तर TVला काय मस्तपैकी गाणे वगैरे बघते, नाही तर छोटा भीम बघायला आवडतो तिला, ती बघती, नसलं तर मग कधीतरी फोन बघती. पण ती पण जास्त वेळ नाही, का तर तिला सकाळ दुपारी क्लासला गेलेली असती तर ती डायरेक्ट 8:30-9 वाजता असं येते, तर तिला मग फोन वगैरे बी बघायला भेटत नाही जास्त. तर मग ती म्हणती जाऊ दे. तर त्यासाठी काम सांगत नाही, का तर अभ्यासच खूप मोठा आहे, आपल्याला काम एवढं काही जास्त ओझायचं नाही आहे. पण अभ्यास करणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे किंवा मन लावून सगळं केलं पाहिजे, व्यवस्थित मार्क पडले पाहिजे, सगळा मन लावून अभ्यास केला पाहिजे, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. जर आपणच अभ्यास नाही केला तर आपण आता हित आहेत, जर अभ्यास केला असता तर अजून काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं झालं असतं. तर सगळ्याचे आईवडील ते सांगतात की मुलांना की अभ्यास करा, की आम्ही जे केलं नाही ते तुम्ही नका करू किंवा असं सगळेजण सांगतात. तर मला वाटतं असं नाही की कोणी सांगत नसतं, सगळे आईवडील सांगतात की आम्ही अभ्यास केला नाही तर आम्ही आज इथं आहेत, किंवा आम्ही अभ्यास केला म्हणून आम्ही आज खूप मोठे झालात, तुम्ही अभ्यास केला तर तुम्हीसुद्धा होचाल, त्यासाठी तुम्ही मन लावून अभ्यास करत जा. तर सगळ्या मुलांनी मन लावून अभ्यास केला पाहिजे. आणि असं सुद्धा वाटतं आता मला कसं अभ्यास करायला मला जास्त वेळ भेटलाच नाही, माझं लग्न खूप लवकर झालं, त्यासाठी अभ्यासाचा माझा जास्त काही संबंध आलाच नाही आहे. अभ्यास करता करताच माझं लग्न होऊन गेलं असं झालं. तर चला, आणि आता कामं करायला सुद्धा मला काय जास्त सवय झालेली आहे, त्यासाठी सगळे कामं पटापट होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही. भांडे आणि किचन जर करायचं म्हणलं 10 ते 15 मिनटात पटापट उरकून जातं. शिवाय रात्रीचे भांडे माझे थोडेसेच असतात, सकाळी भांडे खूप जास्त पडतात, तर तीसुद्धा मी 5 ते 6 मिनटात रात्रीचे भांडे घासून घेते. आणि रात्रीचे भांडे कधी पण घासूनच झोपायचं, न भांडे घासायला झोपायचं नाही. का तर सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये जर आपण आलो ना तर इतका पसारा बघितला ना तर असं वाटतं की जाऊ द्या परत जाऊन थोडा वेळ झोपू, का तर किचनमध्ये खूप पसारा आहे, ते परत उचलायचं, परत किचन पुसायचं, भांडे घासायचे, हे सगळे तयारी करून पुन्हा किचन धुतल्यानंतर सुकेपर्यंत थांबायचं आणि मग घाई गडबडच होऊन जाते सगळी. आणि ती घाई गडबड झाली ना तर सगळं रुटीनच बिघडून जातं सकाळचं. का जसं जेवण उशिरा झालं की मग दुसरे कामंसुद्धा उशिरा होतात, आणि एकदा उशीर झालं की असं वाटतं की जाऊ द्या मग हळूहळू करायचं येईल, एकतर उशिरा झालेलाच आहे, मग थोडा उशीर अजून होऊ दे असं होतं. त्यासाठी जर रात्री जर हे दोन्ही कामं आवरले ना, किचन आणि भांडे जर हे केलं ना, तर सकाळी फक्त ओला कपडा फिरवायचा आणि स्वयंपाक करायला लागायचं, जेणेकरून तुम्हाला बिलकुल उशीर होणार नाही, सगळे कामं तुमचे बरोबर टायमाला होतील. आणि शिवाय सकाळी 10 ते 15 मिनटं तुम्हाला जरा जास्तसुद्धा झोपायला भेटेल जर किचन साफ करून झोपलं तर. बरेचसे फायदे आहेत. शिवाय आणखीन 2 फायदे म्हणजे की तुमच्या किचनवर कधी कॉक्रोच आणि मुंग्या होणार नाहीत. नाहीतर मग भांडे खरकटे ठेवले की कॉक्रोच तर 100% होतातच. मलासुद्धा असं होत होतं. जेव्हा मी उन्हाळ्यामध्ये आमच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम होता, तर पाणी नसल्यामुळे भांडे मी तसे ठेवायचे कधी कधी आणि मग त्याच्यावरती कॉक्रोच म्हणजे किचनवरती फिरायचे, शेगडीवरती इकडं तिकडं खरकट्यावरती कॉक्रोच फिरायचे आणि कधी कधी मुंग्या व्हायच्या. मुंग्या झाल्या आणि कॉक्रोच झाले की मग सचिनचं असतं ते, मग सचिन ते खडू घेऊन, मुंग्याचा खडू असतो ना, ती घेऊन मग पाटे लागतात की जेणेकरून तो कॉक्रोच पण येऊ नये आणि मुंग्या पण होऊ नये. मग ते पूर्ण किचनच्या कडीनं त्याच्या लाईने ओढतील. मग त्याला सकाळी मग किचन धुवून पुसून मग स्वयंपाक कर, जेणेकरून किचनवर मुंग्या होणार नाहीत. मग असं होतं किंवा कॉक्रोच होणार नाही, त्यासाठी मग ते खडू फिरवायचा असतो. त्यासाठी मग काय करते मी, किचन धुवून झोपते. बरेचसे मग फायदेसुद्धा आहेत किचन धुवून झोपल्याला किंवा भांडे घासल्याला. आता बऱ्याच वेळा ही सुद्धा मी सांगितलं, किचनमध्ये कधीही भांडे खरकटे ठेवू नका, जेणेकरून पटापट होऊन. आणि शिवाय असं सुद्धा आहे की रात्रीचा कचरा आहे ना तो बाहेर फेकायचा नसतो. तुम्ही रात्रीचा कचरा घरामध्येच ठेवायचा, कशामध्ये बांधून वगैरे ठेवायचा. आता गॅलरीमध्ये तर माझे डस्टबिन वगैरे आहे, मी तिथेच टाकते. पण जे आपण डायरेक्ट बरेच जण कसे असतात तर डायरेक्ट कचरा असा बाहेर फेकून द्यायचा असतो. आता बरे शहरामध्ये राहणारे लोक तर तसे करत नाहीत, डस्टबिनमध्ये वगैरे कचरा टाकतात. पण असं गावाला जर राहतात ना बरेच लोक, तर ते डायरेक्ट कचरा उकांड्यावर वगैरे नेऊन टाकतात. तर तसं नाही करायचं. रात्रीचा कचरा कधीही बाहेर टाकायचा नाही, शिवाय खरकटं पाणी बाहेर टाकायचं नाही. तर म्हणतात आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर जाते. कचरा जरी असला ती किंवा खरकटं जरी पाणी असलं ना, त्याला रात्रीच्याला बिलकुल बाहेर नाही टाकायचं, असं असतं. आता हे पहिले जे जुने लोक आहेत ते असे म्हणतात, माझी आजी वगैरे सुद्धा सांगते, मम्मीची आई, माझ्या पप्पाची आई आता नाही आहे, तर ती आजीसुद्धा माझी सांगते कधी रात्रीचं बाहेर असं फेकायचं नाही आहे म्हणून. तर बाकी तुमची इच्छा. तर माझे किचन वगैरे साफ करून झालं, भांडे घासून झाले.
तर चला माझे सगळे कामं आवरले, किचन वगैरे साफ करून झालं, भांडे घासून झाले, सगळं झालं. आणि संध्याकाळचं एक छोटंसं रुटीन असतं माझं, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडलं असतं. आणि आता अर्धा तास मी आणि सचिन मस्तपैकी वरती चालायला जाणार आहे. स्नेहा तिचा अभ्यास करते, तर स्नेहा काय येणार नाही आमच्यासोबत चालायला. तर स्वप्नील गेला खाली, तो म्हणला मी 5-10 मिनिटात जाऊन येतो खाली, तर तो गेलाय आणि आता आम्ही चालायला जातो. आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करीन. ठीक आहे, भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.